नामांतर करून राजमाता अहिल्याबाई नगर अशा पद्धतीचं नामांतर केलं आणि या नामांतर करण्याच्या कार्यक्रमाला इथं खास करून उपस्थित असणाऱ्या या गावच्या सरपंच कांबळे वहिनी, ज्यांनी आताच धनगर समाजानं कशा पद्धतीनं वागायला पाहिजे याच्याबद्दल आपलं मनोगत व्यक्त केलं, ते आमचे सहकारी मित्र भैयाजी शेळके, शहाजी शीत, यांनी इथं खास करून उपस्थिती लावली ते आमचे पत्रकार मित्र सुखदेव गिरी, संजय काळे, अमोल पांढरे, पांडुरंग वगैरे, ज्यांनी आम्हाला या कार्यक्रमासाठी बोलवलं ते आमचे गोपाल मुडे, त्यांचे सर्व सहकारी, उपस्थित असणारे या स्टेजवरील सर्व सावरेवाडीचे ग्रामपंचायत सदस्य, उपस्थित असणारे सर्व मान्यवर यांचं प्रथमतः मी स्वागत करतो. आज आपण खऱ्या अर्थानं अहिल्यादेवी होळकरांच्या कार्याला नमन करण्याचं, वंदन करण्याचं काम या कोल्हापूर जिल्ह्यातील शाहूवाडी तालुक्यातील या घुंगूरगावच्या लोकांनी केलं. याबद्दल त्यांना सर्वप्रथम मी सर्व धनगर समाजाच्या वतीनं त्यांना धन्यवाद देतो, त्यांचा आभार मानतो. आज आपण बघतोय, अनेकांनी आपली मतं मांडत असताना धनगर समाजानं कशा पद्धतीनं वागलं पाहिजे याच्याबद्दल आपलं मत व्यक्त केलं. या गावच्या सरपंच कांबळे वहिनींनी सुद्धा सांगितलं की तुमचं आमचं रक्त काय वेगळं नाही आणि सगळ्यांनी आपण एकच ध्यास धरला पाहिजे की या लोकांचं जीवनमान उंचावलं पाहिजे, या लोकांना माणुसकीची वागणूक मिळायला पाहिजे. आणि त्या पद्धतीनं सातत्यानं मगाशी सावरे साहेबांनी पण सांगताना सांगितलं की आमच्या गावामध्ये अशा पद्धतीचं कोणतीही कृती धनगर, मराठा, दलित अशा पद्धतीची कधी घडलेली नाही. मगाशी आमच्या कार्यकर्त्यांना सुद्धा सांगितलं की तशा पद्धतीची भावना इथल्या लोकांच्या मध्ये नाही. खरं म्हणजे अनेक वेळा आम्ही अनेक धनगरवाड्यांच्यावर जात असताना गिरीसाहेब की वेगळा विषय आमच्या समोर येतो की त्या ठिकाणी तुमची जी एकजूट आहे, तुम्ही ज्या पद्धतीने इथल्या धनगर समाजाला वागवण्याची पद्धत ठेवलेली आहे, जर हीच पद्धत जर सगळ्या धनगरवाड्यावरल्या लोकांच्यासाठी ठेवली गावकऱ्यांनी तर निश्चितपणानं धनगर समाज सुद्धा अभिमानानं वागेल. आज आपण बघतोय की भैयाजींनी सांगितलं की त्यांचा जो संघर्ष आहे तो संघर्ष कसा केला की असा संघर्ष प्रत्येक गावामध्ये आहे, त्याला अपवाद म्हणून फक्त घुंगूरचा धनगरवाड्याच्या बाबतीमध्ये घडला असेल. कारण ही शाहूवाडी, जसं नाव शाहू महाराजांचं आहे त्या शाहू महाराजांच्या नावानं जशी वाडी तिथं उपस्थित राहिली, त्या शाहू महाराजांचा विचार, समतेचा विचार निश्चितपणानं आपण जोपासण्याचं काम शाहूवाडीकर म्हणून आपण जोपासलेलं आहे. अनेक गोष्टी सांगता येतील, अनेक गोष्टीवरती बोलता येईल, परंतु आज आपण बघतोय की हे सगळं करत असताना ज्या अहिल्यादेवी होळकरांचा आपण विचार बघितला की ज्या अहिल्यादेवी होळकरांनी मगाशी सुखदेवनी सांगितलं, ज्या मंदिरांचा जीर्णोद्धार केला, की त्या जीर्णोद्धार करण्यासाठी सुद्धा आज आपण ज्या अहिल्यानगर उभा केलं बोर्ड, त्या शेजारी रामाचं मंदिराचा पण आपण डिजिटल लावलेला आहे. परंतु आज आपण रामाचं मंदिर बांधलं म्हणून एवढा मोठा इव्हेंट ज्या जगामध्ये सगळ्या लोकांनी बघितला, गावावरील वाड्या वस्तीवरील लोकांनी सुद्धा प्रत्येक गावामध्ये त्या पद्धतीनं त्याचं काम केलं. परंतु हे सगळं करण्याच्या अगोदर सुद्धा अहिल्यादेवी होळकरांनी त्या ठिकाणी राम मंदिर बांधलं होतं आणि ते राम मंदिर आज पण तिथं आहे. अशा पद्धतीच्या अयोध्यामध्ये अहिल्यादेवी होळकरांनी तीन राम मंदिरं बांधली होती आणि ते शरयू नदीवरती ज्या पद्धतीनं भव्य आरती होती, तो शरयू घाट सुद्धा अहिल्यादेवी होळकरांनी बांधलेला आहे. म्हणजे ज्या ठिकाणचं धार्मिक महत्व पटवून द्यायचं आणि राजकारणामध्ये त्याचा फायदा करून घ्यायचा, हे दाखवण्यासाठी जे कृती केली जाते, त्याला अहिल्यादेवीने त्यावेळी काम केलेलं आहे, त्या अहिल्यादेवींचा आपण विसर होता कामा नये. आणि आपल्या धनगर समाजाला तर निश्चितपणाने याची जाणीव असायला पाहिजे की आपल्या अहिल्यादेवीने कोणत्या पद्धतीचं काम केलं. या भारतामध्ये कन्याकुमारी पासून ते काश्मीर पर्यंत 7500 मंदिर अहिल्यादेवीने बांधण्याचं काम केलं. मग तुम्ही एक मंदिर बांधलं म्हणून एवढा ऊर बडवून घ्यायची काय गरज आहे का? मग अहिल्यादेवीने अशा पद्धतीचं केलं असतं. अहिल्यादेवीने बिरोबाचं मंदिर कुठेही भारतामध्ये बांधलं नाही. माझा धनगर समाज आहे, बिरोबा मंदिर आहे म्हणून बिरोबाचं मंदिर बांधलं नाही. अहिल्यादेवीने ज्योतिर्लिंगांचा विकास केला, यात्रेकरूंना सुखरूप जायला पाहिजे म्हणून चारधामाचा रस्ता बांधला, इंदोर ते कलकत्ता हायवे बांधला. आणि त्याच्यावरती मग तुम्ही फॉरेस्टचा विषय काढला की वृक्ष लागवड करण्याचं, जोपासण्याचं काम अहिल्यादेवी होळकरांनी केलं. सातबारा उतार्याची सुद्धा स्टोरी तुम्हाला माहिती आहे. सातबारा हा निर्माण करण्याचं काम अहिल्यादेवी होळकरांनी केलं नव्हे, तर ग्रामपंचायत सुद्धा निर्माण करण्याचं त्यांच्या राज्यकाळामध्ये अहिल्यादेवी होळकरांनी केलं. म्हणून करता आपल्याला आज हे ग्रामपंचायत वगैरे, पंचायत राज्य वगैरे हे निर्माण झालं. आपण म्हणतो यशवंतराव चव्हाण पंचायत राज्याचे प्रमुख, त्यांनी यशवंतराव म्हणजे कुठला कलश आणला? अमृत कलश आणला. त्यांनी यशवंत ग्राम सदृढ केलं. परंतु अहिल्यादेवी होळकरांनी घातलेला हा पाया आहे आणि त्याच्यावरती या राज्यकर्त्यांनी उभा केलेलं हे आजपर्यंत राजकारण आहे. आज आपण बघतोय की आपण चांगला निर्णय घेतला. खरं म्हणजे भैयाजींनी उल्लेख केला, अनेक वक्त्यांनी उल्लेख केला. खरं म्हणजे अहिल्यादेवी होळकर हे नाव आज दिलं नाही, याच्या पाठीमागं 4-5 महिने, 6 महिने इथं कामकाज काहीतरी चाललं असेल ना ताई, तर त्या पद्धतीनं आज आपल्या अनिता आडुळकरनी विक्रीकर निरीक्षकपदी त्यांची नियुक्ती झाली. दुसऱ्या आपल्या वंदना खोंदल यांची सुद्धा रेल्वेमध्ये चांगल्या ठिकाणी नेमणूक झाली. या खऱ्या अर्थानं अहिल्यादेवी होळकरांचं नाव या धनगरवाड्याला दिलं, याचं सार्थक निश्चितपणानं कशामध्ये झालं असेल तर निश्चितपणानं मी म्हणेन या दोन महिलांनी अहिल्यादेवींचा विचार पुढे नेण्यासाठी निश्चितपणानं काम केलेलं आहे. आज आपण बघतोय की या गावामध्ये आपण डेप्युटी सरपंच, सरपंच, सोसायटीचं चेअरमन करण्याचं काम धनगर समाजाला संधी देण्याचं सावरकर साहेब तुम्ही काम केलेलं आहे. निश्चितपणानं मी तुम्हाला धन्यवाद देईन की आज आपण अशा पद्धतीच्या लोकांना निश्चितपणानं आपण संधी दिलेली आहे. या संधीचं सोनं सुद्धा इथल्या लोकांनी केलेलं आहे आणि आपल्यामध्ये निश्चितपणानं जे काम होतंय त्या कामाला आज बघतोय की अनेक धनगरवाड्यावरती आज पण लाईट, पाणी, रस्ता या मूलभूत सुविधा सुद्धा पोहोचलेल्या नाहीत. पण आज विनय कोरेंच्या माध्यमातून आपणाला या गावापर्यंत, आपल्या धनगरवाड्यापर्यंत रस्ता चांगल्या पद्धतीनं नेण्याचं काम त्यांनी केलं आहे. त्यांना सुद्धा आपण धन्यवाद दिला पाहिजे. जो काम करतोय तो आमचा, अशा पद्धतीची भूमिका घेऊन पुढच्या काळामध्ये आपण जायला पाहिजे. आज अहिल्यादेवी होळकरांचा जो विचार आहे की ज्याच्या हातामध्ये, ज्याच्या मनगटामध्ये बळ, बुद्धी आणि चातुर्य आहे तोच यशस्वी राजा राज्य करू शकतो आणि ते चातुर्य दाखवण्याचं काम इथल्या दोन युवतींनी केलेलं आहे. त्यांना सुद्धा मी मल्हार सेनेच्या वतीनं धन्यवाद देतो. आणि आज मी आज पहिल्यांदा या धनगरवाड्यावरती आलोय असं नाही, मी 2003ला जनजागरण अभियान काढलं होतं, त्यावेळी कनेरीच्या धनगरवाड्यावरती आपण डॉक्टरांच्या घरी मुक्काम केला होता आणि त्याच्यावरती 4-5 वेळा कमीत कमी मी या धनगरवाड्यावरती आलो. त्या तरुणांची थोडीशी ओळख नसेल, परंतु समोर बसलेली जी लोक आहेत सगळी, तुकाराम खोंदल असतील किंवा डॉक्टर असतील, बाकीचे लोक असतील, ही मार्केट यार्डामध्ये सातत्यानं हमालीचं काम करणारी लोक, ही या लोकांची ओळख होती इथल्या. या बांधारीचा पट्टा म्हणजे कोल्हापूरमध्ये हमाली करणारी लोक. आणि आज अशा पद्धतीनं जर लोक आपल्यात निर्माण होत असतील तर निश्चितपणानं तरुणांनी सुद्धा, महिला जर पुढे जात असतील तर आपल्यातला यशवंतराव होळकर कुठं आहे, मल्हारराव होळकर कुठं आहे हे हुडकून त्या पद्धतीनं त्यांचा सुद्धा आदर्श घेऊन पुढे काम करण्याची गरज आहे. आज आपण बघतोय की आज नुसतं निवडून आला म्हणजे तो आमदार झाला, खासदार झाला म्हणजे मालक होत नाही, पण या जिल्ह्याचा मालक कोण असतो? कलेक्टर असतो. आज सुदैवानं या जिल्ह्याचे कलेक्टर अमोल येडगे धनगर समाजाचे आलेले आहेत. निश्चितपणानं आज बघतोय आपण एखादा खासदार निवडून येतो. आज आपल्या जिल्ह्यामध्ये 2 खासदार आहेत, 10 आमदार आहेत, पण त्या 10 आमदारांच्या वरचा बॉस कोण असेल तर ते अमोल येडगे आहे. निश्चितपणानं मला अभिमान आहे की अशा पद्धतीची राज्यकर्ती जमात बनण्यापेक्षा सुद्धा प्रशासकीय सेवेमध्ये जाऊन सुद्धा अशा पद्धतीचं काम आपण हातामध्ये घ्यायला पाहिजे. असे अमोल येडगे अनेक व्हायला पाहिजेत आणि त्याच्या माध्यमातून समाजाचा विकास व्हायला पाहिजे. या दोन ताईंचा इथं आपण सत्कार केला. निश्चितपणानं अमोल पंढरे आपण काम करत असताना अनेक वेळा मला अधिकाऱ्यांचा अनुभव चांगला वाईट येत असतो. आपण आज आपण म्हणला की मी धनगर समाजानं या गावकऱ्यांनी आम्हाला पाठबळ दिलं, त्यामुळं नुसता विजय माझा नाही किंवा मी नुसतं अभ्यास केला म्हणून मी परीक्षा पास झालो नाही, परंतु यांचा जसं आपण आज पहिल्या सत्रामध्ये म्हणत असतो की यांचं सगळ्यांचं सहकार्य लाभलं, परंतु आपण ज्यावेळी त्या खुर्चीत जाऊन बसतो त्यावेळी मात्र शेजारचा कोणतरी कुलकर्णी असतो, शेजारचा कोणतरी पाटील बसलेला असतो आणि त्यावेळी मात्र आपण म्हणतोय धनगर असलेलं सांगू नका. ही मात्र धनगर समाजाला दिलेली चपराक असते, धनगर समाजाचा केलेला सत्काराचा सत्यानाश असतो. आणि त्यावेळी धनगर समाजाला जे वाईट वाटतं ना त्यापेक्षा मग अधिकारी नसता तर बरं झालं असतं अशी म्हणण्याची वेळ होती आणि हे अनुभव आम्ही घेतलेला आहे. म्हणून ज्या पद्धतीनं आम्ही सामाजिक काम म्हणून काम करतो तसं ग्रामपंचायतला जसं वगैरे आबांचे भाऊ आमचे विक्रम वगैरे ग्रामसेवक आहेत, ग्रामसेवक पासून ते शिवपर्यंत आणि तलाट्यापासून ते कलेक्टरपर्यंत कोण पण माणूस जाऊ दे, परंतु समाजाला न्याय देण्याचं काम त्यांनी निश्चितपणानं करावं अशा पद्धतीचं आव्हान या निमित्तानं करतो आणि मी थांबतो. जय अहिल्या, जय मल्हार.